नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्री संत शेख महंमद महाराज पालखी सोहळ्याचे श्रीगोंदा नगरीत आगमन. स्वागतासाठी रस्त्यावर सरा रांगोळी व महिला वर्गात आनंदाचे वातावरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील सर्वांचे श्रद्धास्थान असलेले श्री संत शेख महंमद महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आज सकाळी श्रीगोंदा नगरीत आगमन झाले आहे. दिनांक 4 जुलै 2024 रोजी मोठ्या श्रद्धेनं विठुरायाच्या दर्शनासाठी आषाढी वारीचे प्रचंड संख्येनं वारकरी सहभागी होत पंढरपूरला गेले होते. महिला व पुरुष वारकरी गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी सम्मिलित झालेले दिसून आले. यावेळी भजन, कीर्तन, हरिपाठ, भारूड याचबरोबर पावले आदींचा आनंद घेत ही दिंडी पंढरपुरी जाऊन विठुरायाचे दर्शन घेऊन काल पौर्णिमे श्रीगोंद्याकडे निघून आज श्रीगोंदा येथे पोहोचले आहे. श्रीगोंदा नगरपालिकेचे माजी नगरसेवक नानासाहेब कोथिंबिरे यांनी सुग्रास महाप्रसादाचे आयोजन यावेळी केले होते. तेथून हा पालखी सोहळा श्री संत शेख महंमद महाराज मंदिरात जाऊन या दिंडी सोहळ्याचे विसर्जन होणार असल्याचं यावेळी वारकऱ्यांनी सांगितलं. पालखी सोहळ्यात पहिल्यापासून शेवटपर्यंत सहभागी असलेले आबासाहेब मोरे यांनी दक्ष टाइम्स 24 लाईव्हला यावेळी माहिती दिली.
सद्गुरू श्री संत शेख महंमद महाराज पालखी सोहळा 2024 चं प्रस्थान 4 जुलै 2024 रोजी श्रीगोंदा, श्री क्षेत्र श्रीगोंदा येथून पंढरपूरकडे रवाना झालं. जाताना प्रत्येक मुक्कामी सर्व गावकऱ्यांनी चांगली आमची सुविधा केली, सोय केली, चांगलं सहकार्य केलं. पालखी सोहळ्यामध्ये जवळजवळ 2000 लोक, स्त्री पुरुष सहभागी झाले होते. जाताना आम्हाला कुठेही काही त्रास झाला नाही. पालखी सोहळा 14ला संध्याकाळी पंढरपूर येथे सद्गुरू मंगल कार्यालयामध्ये पोहोचला. त्यानंतर 3 दिवस आम्ही तिथं विविध कार्यक्रम घेतले. भजन, कीर्तन, हरिपाठ, भारुड, फुगडी या सर्व ॲक्टिव्हिटीज सर्व वारकऱ्यांनी त्याचा सहभाग घेतला. दशमीच्या दिवशी नगर प्रदक्षिणा झाली. एकादशीच्या दिवशी सर्व फराळ वाटप, कीर्तन, भजन, पूर्ण दिवस भक्तिमय वातावरणात आमचा साजरा झाला. बारशीच्या दिवशी काल्याचं कीर्तन झालं आणि सर्व वारकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला. त्यानंतर आम्ही गोपाळकाला पूर्ण करून काल रविवारी पौर्णिमेला पंढरपूर करून श्री क्षेत्र श्रीगोंदा इकडे आगमन केलं. रात्री आम्ही साळवणदेवी मंदिरात मुक्काम करून आज सकाळी नानासाहेब कोथिंबिरे यांच्या इथं सर्व गावकऱ्यांनी आमचं स्वागत केलं. नानासाहेब कोथिंबिरे यांनीही आम्हा सर्वांना स्वादिष्ट भोजन दिलं आणि इथून आता पुन्हा मंदिराकडे पालखीची मिरवणूक चालू झाली आहे.
यावेळी फटाके व मास्टर अनिल ननवरे यांचा बँड तसेच टाळ मृदंगाच्या गजरात पालखी सोहळ्याचे ग्रामस्थांनी स्वागत केले. या पालखी सोहळ्यास हरिभक्तपरायण महाराजांच्या सहभागाची गरज असून हा पालखी सोहळा चिरकाल टिकावा यासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन पावित्र्य व चारित्र्य असणाऱ्या महाराजांची निवड करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील पालखी सोहळा निघावा असे सर्व वारकऱ्यांचे मत असल्याचे दिसून येते आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.